कृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आपल्याला आज या ठिकाणी अ, पुण्यभूमी गोदावरीच्या तटावर वसलेलं वारी हे गाव आणि या ठिकाणी अ, गोदावरीची परिक्रमा करणारी काही परिक्रमावासी या ठिकाणी आपल्याला भेटले. तर शक्यतो नर्मदा परिक्रमा वगैरे आपण ऐकतो, परंतु ही गोदावरीची परिक्रमा करणारे आपल्याला या ठिकाणी आज त्यांची भेट झाली. अ, घोड्यावर त्यांनी त्यांचं सगळं सामान त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. पुढे महाराज चाललेले आहेत. त्यांना घाई असल्यामुळे ते काही थांबले नाही, परंतु बाकीच्या वारकऱ्यांचे दोन मिनिटं आपण वेळ घेतलाय. आपण बोलूया त्यांच्याशी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
बाबा, नाव काय तुमचं?
सखाराम महाराज सातपुते.
सखाराम महाराज सातपुते.
हो, गाव गंगाखेड, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
गाव? हा, गाव कोणतं?
इसाद.
निषाद,
इसाद.
इसाद.
इसाद, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी इथले वारकरी येते आणि हे वारकरी गोदावरीची परिक्रमा यांनी सुरू केली.
जिल्हा परभणी.
तर आपल्या वारकरी संप्रदायामध्ये, भागवत संप्रदायामध्ये परिक्रमेला विशेष महत्त्व आहे आणि विशेष नुसती परिक्रमा नाही तर टाळ सोबत आहे, वीणा सोबत आहे, पताका स- वारकऱ्याचं जे काही भूषण आहे ते पताका सोबत आहे आणि भजन करीत करीत ही सगळी मंडळी चाललेली आहे. त्यांना आम्ही खरं तर मुक्कामाचा आग्रह केला, परंतु मुक्कामाची व्यवस्था असताना देखील त्यांना पुढं जायचे पुरणगावला, त्याच्यामुळे ते काही या ठिकाणी थांबत नाही आहेत. तर अं, बाबा, आपण परिक्रमा कधी सुरू केली?
आम्ही एक तारखेला
एक तारखेपासून.
एक तारखेपासून, ब्रह्मगिरीपासून.
ब्रह्मगिरी. ब्रह्मगिरी.
अच्छा अच्छा. दर दररोज किती किलोमीटर चालता?
पन्नास किलोमीटर.
पन्नास.
पन्नास किलोमीटर दररोज चालतात.
दररोज पन्नास किलोमीटर.
अं, तर अं, बाबांचं वय किती तुमचं?
माझं पंच्याहत्तर रनिंग चालू आहे.
पंच्याहत्तर रनिंग चालू आहे. काय नाव म्हटले तुमचं?
लिंबाजी जोगदंड, इस्माईलपूर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
अच्छा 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 अच्छा. हा, म्हणजे तुमची न, पन्नास किलोमीटर दररोजची चालण्याची कॅपॅसिटी आहे, आहे की नाही?
दररोज दररोज. हो, दररोज.
असं. तुमचं काय नाव काय बाबा?
सूर्यभान निवृत्तराव सूर्यवंशी.
सूर्यवंशी.
हो, निळा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
गाव? निळा, जिल्हा परभणी. आणि महाराज पताकावाले, आपलं काय नाव?
माझं नाव हनुमान सखाराम केकाळे, गाव आळंद, तालुका जिल्हा परभणी.
परभणी. वा वा, धन्यवाद मा बाबा, तुम्हाला भेटून खूप बरं वाटलं. महाराज खरं पुढे गेले. खरं तर तुम्हाला आम्ही मुक्कामाला म, ठेवण्याची आमची इच्छा होती का एक दिवस मुक्काम करा.
नाही, टाइम आला नाही आणि ते पांडुरंगाने बोलवलं नाही तुमच्यापर्यंत.
हा, तर काय हरकत नाही.
तर नंतर भेटू कधी एखाद दिवशी.
तर हो, अगदी अगदी.
रामकृष्ण हरी.
हो, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
गंगा गोदावरी माता की जय.
जय गंगा गोदावरी माता की जय.
माता की जय.
रामकृष्ण.
जय जय निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई गोदावरी गंगा. असं परिक्रमावासी आज आपल्याला भेटले, त्यांची मुलाखत आपण या ठिकाणी ऐकली. अशाच गोदावरी परिक्रमा असेल, नर्मदा परिक्रमा असेल किंवा अन्य काही आध्यात्मिक आपण आपल्या या अशा गोष्टी आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर सर्व दर्शकांसाठी हा व्हिडिओ आपण बनवला. रामकृष्ण हरी, जय गोदावरी माता.